नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. हा घाव आमच्या मानेवर नाही तर हा घाव आमच्या अस्मितेवर घातला गेला आहे. भाजपला आम्ही कधीच माफ करणार नाही, याचं उत्तर आम्ही लोकसभेच्या मतातून देऊ, हे शब्द आहेत संतप्त शेतकऱ्यांचे. माढा लोकसभेसाठी शरद पवार खूपच पिकअप घेऊ लागलेत. त्यांचा पिकअप थांबवण्यासाठी आणि माढा मतदारसंघात आपली ताकद वाढवण्याच्या इच्छाशक्तीतून भाजपने दबावात्मक राजकारण खेळत विठ्ठल कारखाना सील केला, पण वेळ ही चुकीची होती. कारखाना सील केल्यानंतर सौदेबाजी सुरू झाली आणि विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील यांना भाजपचे किंगमेकर देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला जावे लागले. त्यानंतर लगेचच एक तह झाला की लोकसभेला भाजपला मदत करायची आणि भाजपने विठ्ठल कारखान्याला मदत करायची. त्यामुळे आता विठ्ठलचे सील निघणार असल्याचं समजतंय. काल रात्री 9 वाजता विठ्ठल कारखान्यावर खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील हे दोघेही ह्या कारखाना आता आपलाच झाला या त्वऱ्यात भेट दिली. खरं तर हा प्रसंग पाहिल्यानंतर विठ्ठल परिवारातील शेतकरी आता संतप्त झाल्याचे दिसून येत आहे. माढा मतदारसंघामध्ये पंढरपूर तालुक्यातील सुमारे 42 गावे असून यामध्ये बहुतांश शेतकरी हे विठ्ठल कारखान्याशी जोडले गेले आहेत आणि त्यांची संख्या सुमारे 1.5 लाखाच्या पुढे जाते. त्यामुळे हे मतदान महत्त्वाचे मानले जाते. हाच धागा पकडून भाजपने अभिजित पाटलांचे राजकीय किडनॅप केले. थेट कारखाना सील करून आर्थिक नाकेबंदी केल्याचं दिसतंय. जर कारखाना सील झाला तर शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा हा अडकून पडतो, तर लाखो शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होते. हे जाणूनच अभिजित पाटलांनी नाइलाजास्तव भाजपसोबत जाण्याचा तह करावा लागला. हा संपूर्ण प्रकार शेतकऱ्यांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिला आहे. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी आता याचा बदला लोकसभेच्या निवडणुकीच्या मतातून देऊ असा इशारा त्यांनी दिला आहे. त्यामुळे अभिजित पाटील यांना तुम्ही घेऊन जा, आम्ही तुम्हाला लोकसभेतून बाहेर काढतो असा विडा शेतकऱ्यांनी उचलल्याचं दिसतंय. खरं तर विठ्ठल सील करण्याचं भाजपचं टायमिंग मात्र हे चुकलेलं असून याचा पश्चाताप करण्याची वेळ नक्की येणार. ऐन लोकसभा निवडणुकीमध्ये याचे पडसाद वाईट उमटणार हे नक्की, पण इनडायरेक्ट बाजी अभिजित पाटलांनीच मारली. कारण हा घाव साखर गोडाऊनवर नव्हे तर शेतकऱ्यांच्या भावनेवर लागल्याचं दिसून येतं. तुम्ही थोडा विचार करा, राजकारणात माणसं प्रेमाने जिंकायचे असतात, मात्र भाजपने पाय बांधून जिंकण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे तमाम विठ्ठल परिवारातून आता संताप व्यक्त होताना दिसतोय.